जय मल्हार.
आनंदाचा.
अख्खा पाणी पाणी झाले. आमच्या बायका उभ्या राहिल्या सगळ्या मधीन, अख्ख्या सीटांवर ठेम ठेम पाणी गलत. तल्या तल्यांच्या जायला लागतं. आता आमचा इकडे टी ब्रेक झालेला आहे. पाटील परिवार आमचा सगळा नाश्त्याला, टाक्या खाली करायला सगळ्याला उतरलेला आहे. जय मल्हार,
जय मल्हार, आनंदाचा महाराज की.
नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप दिवसातून पुन्हा एकदा. तर चला, सकाळी सकाळी सगळी सुटतात, मी पण आज उठल्या, कारण आम्ही आज चाललेलो आहे जेजुरीला. जेजुरीला चाललेलो आहे आमच्या पाटील परिवाराचे देव अंगोलीला. तीन वर्षातनं आज चालवलेले आहेत. तर चला, जरा एनर्जी कमी आहे समजून घ्या, सर्दी झाले, जरा जाता जाता एनर्जी घेता, कॉफी बिफी पिता, आता निघता. आणि या बोलताना मना पण यायचं आहे, आम्हाला पण यायचं आहे, आम्हाला घेऊन चला. आता यांना कुठं न्यायची? आता आमचा इकडं बोजा बिस्तारा सगळा रेडी आहे. साडेसहा वाजल्या, मी साडेचार वाजताच उठून रेडी झाल्यावर, म्हणजे तयारीला लागल्यावर केसा बिसा जरा सेट करायला लागतात ना मस्तपैकी. तर चला आता जाता, कॉफी बिफी पिताव आणि बसमध्ये बसायला जातो. ओके मंडळी, तर चला आता पहिले आपल्या कुलदेवांचं दर्शन वगैरे घेऊ. मस्तपैकी जोरीने आल्या, दर्शन वगैरे घेतो, पाया वगैरे पडतो. आणि आम्ही एवढ्या सगळ्यांना निघायला सांगले आणि आमचे भगत बाबा काय आम अजून रेडीच नाही.
यांनीच मला पावणे सात वाजता बोललं.
सात वाजलं, बसमध्ये बसवर झोपल्या.
पावणे सात वाजता रेडी व्हायला.
रेडी बरोबर आहे, ते निघायला पाहिजे ना. ते बघ, आंघोळ निघून आमचा सगळं ओके आले.
चला पहिले पाय बिया पडून घेता आम्ही, पायच पडायचा आपल्याला.
तो स्पीकर वाजल्यावर तर निघला, उठले काय केले.
हम्म.
मला देवा रिकामा आल्या भरून जाऊ दे.
कुलदेवांच्या पाया पडून आलेलो आहे आणि आता गावदेवांच्या पाया पडायला आलेलो आहे. जय मल्हार, जय गावदेव. आठ वाजलं, पावणे सातला निघायचा होता, आठ वाजलं. वाट बघून इथं डोलं झिजलं, अजून काय बस ये नाही. आवरी मंडळी आम्ही उभी आहो इथं वाट बघता कवांशा. झोप यायला लागली इथंच, क्या करेंगे. वा, फायनली आमची बस आले. कीर्ती टूर्स अँड ट्रॅव्हल्सवाली बँड बाजा बारात वाजवीत आल्यान. आलो आलो. जय मल्हार, जय
महाराज की
जय. ओके, आप्पा बाबांनी इकडे जोर घेतले आमच्या. ओके मंडळी, तर फायनली आले बस ना. आम्ही आता चढल्या, दाखवता बस मध्ये किती जण किती नाही. सगळी गाड्यान गेल्या ना, उगाच बसी गेल्या इकडं, अर्धी बस खाली आले. काकासने आमच्या देव घेतल्यान. जय मल्हार.
जय मल्हार.
कालो काय अजून सहा वाजताच निघली आमची बस. लाईट पेटवता, डीजे वाजवता. ओ बाबा, आप्पा बा, वाजवा बँड वाजवा, जोरान जोरान. जय मल्हार.
आनंदाचा.
उद्या असो. कुठे गेली तनू? कुठे गेली तनू? नानी इकडे का बसलेस? बरी आहेस ना?
भरपूर जागा आहे माझ्या फ्री मध्ये बसलो.
टोपाला ठेवली का?
हा.
ओके मंडळी, तनू ना मी बसले मस्त पैकी. ओके, आपण दोघाच फिरू का? या राहू दे तिकडं. बॅग तर भारी आणले. पैसे पाणी आणले का नाही? आणले ना
बघ, हे बघ चॉकलेट.
बाबा. मग माझी मजा आज तुझ्याजवळ. मग बस बस, पोट भरेल ना आपला, बस काय टेन्शन नाही. मग बाबा रास पैसे आणले. अरे देवा, सुट्ट्या आणायचं ते काय पाच पाचशेच्या नोट आणल्या तुम्ही. आणील काय मग, टेन्शन नाही. चला, पाणी तर भरले, चांगली गोष्ट आहे, पाऊस पाहिजेच.
अरे लेडीजला लेडीजला पण बाथरूमला जायचंय जरा.
इकडं आमच्या बसमध्ये पण सगळी बस गलत. आमचे भगत लोक बोलताना बसला ओला मारून आणल्यान. आणि जाम भूक लागले, उपास पकडले तर जरा पोटपूजा करता. हो साईडला चल. अरे देवा, बेकार पाऊस होय, अख्खा पाणी पाणी झाले. आमच्या बायका उभ्या राहिल्या सगळ्या मधीन, अख्ख्या सीटांवर ठेम ठेम पाणी गलत. बसवाल्याला पैसे द्यायला सांगू नका हो सर, पैसे कमी द्या, बसवाल्याचा बजेट कमी करा जरा.
बरोबर आहे रे. बघा एकदा वाल काढला ना तर वात मारा तुला पण वात मारा.
हा मला नको, ड्रायव्हरांच्या जोर घ्या.
ड्रायव्हरांशी संपर्क साधा.
पण करू नये पुजारी भेटला तर.
मस्त पैकी कुठले वडे आहेत गे? साबुदाणा वडे, चटणी, फलार.
काय मी तयारी करून ठेवलेली सगळी.
अरे दहा वाजून गेले.
तल्या तल्यांच्या जायला लागतं. काय रे, अटॅक आला का काय? हाय सगळे, हाय सगळे आहेत.
येलकोट येलकोट आनंदाचा
जय मल्हार, जय कोट,
महाराज की
जय जय श्रीराम. धरा धरा.
तुला तो फोडला नसताना जो बी वाजला असता वाटत. काढला बाहेर.
नाचा तुम्ही, थांबलू नका, नाही तर पराल खाली कपडे मागतील. हा, कपडे मागतील. अरे टाळ्या वाजवा, भजन बिजन करा, जागर भजन करा. अरे ताशा वाजवा, ताशा. ताशावाला कुठे गेले? जरा दोन तीन कोणत्या तरी दे ठेवून जोरात.
बाबा देवा, अरे थांब इकडे काय भेटली नाच ना. तुमचा पण एक झटका.
माझी पाकळी.
बस भंगार बस झाले.
ओके, फायनली आमचा स्टॉप आलेला आहे फूड मॉलला आणि चला आता मस्तपैकी टाक्या खाली करून घेऊया.
काही पण बोलते.
ओके मंडळी, इथे चहा प्यायला आलेलो आहे आणि चहा पिऊन घेतो. प्रसाद काय खावतं, काय पिवतं? तू बोल, तू काय खाऊशील? कॉफी पाशील म्हणा, आपण कॉफी पिऊ मग. मी चहा पिता थांब, ह्यो चहा संपवता त्याच्यानंतर कॉफी पिऊ. पाशील का नाही पाशील? ओके ओके, तर चला आता आमचा इकडे टी ब्रेक झालेला आहे. पाटील परिवार आमचा सगळा नाश्त्याला, टाक्या खाली करायला सगळ्याला उतरलेला आहे. खांडवालचाच पाटील परिवार नाही, मुकवालचा, सावाचा, सगळ्यांचा परिवार आले. मोनी आमोशा काहीतरी सोमवती आमोशा आहे, तिचा लाभ घ्यायला सगळी चालले जेजुरीला. तू पण चालले का रे? चालले? खरं सांग, चालले का? खोटा नको सांगू. चहा पियाचा आहे तुला? मग काय बियर? बस मध्ये एवढी आदावत झाले का काय सांगू तुम्हाला आता. सगळ्या बसी गलतान गोला पडल्यान. हे थांब रे थांब, पॅक नको करू. दाखव कवरा मोठा आहे तो बर्गर. आवरा मोठा बर्गर परतात नाही घेतले.
हा, याला तोंड तरी आहे का? आकार एकदा मोठा आकार बघू, दाखव. चावा कसा घेशील बघू ना करा, नाही तर तुला सगळा कारून कारून खायला लागेल प्रसाद. एकदा एकदा प्रसाद. आमच्या खांडवाल पाटील परिवारांचा खरा भगत श्याम पाटील <laughs> एकदम ड्रेसिंग मारून आलेले आहेत. <laughs> चला जरा फोटोशूट करतो, चांगले येतात का बघू. नाही, बस नाही बदली करायची आमची, कमी गलत. जाण दे, भेटू. हा <laughs> चला, बिरेक खपलेला आहे.
माझ्या चिकार त्याला लांब आहे चल.
चला मंडळी, आम्ही पोचलेलो आहे. जीन्स नाही, ट्रॅक पॅन्ट आणजा ना. मग कडे पठारला फायनली पोचलेलो आहे. फर्स्ट टाइम आलेलो आहे, दाखवतो तुम्हाला. मी पण डायरेक्ट याला बावरी बोलतात आमच्या गावठी भाषेत, सँडो इंग्लिश भाषेत. सँडोवर आता निघालेलो आहे, आंघोळ करायचं आहे बोलतं. बघू आता पाणी कसं आहे. कपडे तर आणलं नाही. Very big dangerous matter. चला आता मंडळी, मस्तपैकी इकडे व्हेरी डेंजरस थंडी लागते आणि आमचा पाटील परिवार सगळा इकडे कडे पठारावर आंघोळ धुवायला आलेले आहेत. आंघोळ करतो करतो आंघोळ आता. चला.
ए, काठी बावरी तर कर.
मोठं बघा.
हो ना जरा काही नाही व्हायचंय त्या देव.
ए, मासा आहे ना मोठं मोठं ते बघ.
बेकार थंड आहे ते, मासा असू दे.
मारा डुबकी.
बोलतात तिला आहे ना.
अरे गप गप.
मार बुरी फटाक से धर, एक बुरी कर बस. आता गरम वाटत तुला, थंड वाटणार नाही बघ. हा बुरी मग आता तू नसं नंतर.
बाबा, जाम थंड आहे.
बरी होत.
कसं रे देवा. चला, नीट दिसतं का नाही माहिती नाही. अंग धुवले आता. आता चाललो आम्ही तिकडे कुठेतरी, कुठे नेताना मला माहिती नाही, म्हणजे बघू. कपडे बिपडे घालता जरा बसमध्ये. मग स्लिप होतो, माझ्या चपला स्लिप नाही होणार. इथं चिखल कितना आहे. तर चला आता चाललेलो आहे. अं, कपडे वगैरे परत चेंज करून रेडी झाले, प्रोग्राम चालू झाले. मेरे को उधर बोलवाया है. चालेल, लेट झाला. धर ना.
इथल्या कुठं करू?
जय मल्हार.
अरे अजून एकदम
येत नाही. देवाला आरती कर आपल्या. देवाला कर, देवाला कर, देवाला कर, शांत कर.
देवाला आरती कर.
चला एक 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 आणि दर्शन घ्या.
एक एक हा
त्यांचा झाला ते बाजूला घ्या. चला
साईचा असते ते उद्बत.
चला त्यांना नाही ताई बिना मागताना दिले ना आम्ही. हा ते होते त्या त्यांचे आहे ते.
ती त्यांची आहे, ती राहू दे.
या भंडारा घेते ना
हा ते कपडे घ्या.
लावार सगळं जण हात ना उचला देव.
फायनली रूम पोचलेलो आहे. जाम भारी वाटलेलं आहे. रूम आहे का हॉल आहे हो? आणि आम्ही पण रेडी झालेलो आहे मस्त पैकी. आता कुर्ता तर घालता खालचा सफेद घालून मतलब नाही, काही होणार नाही.
लग्नाचा कुर्ता आणलेला तो पण दाखव. थांब ना इकडे बघ.
बरोबर आहे ना? तो अख्खा सफेद होल, अख्खा सफेद होल तो. <laughs> सफेद बोलता पिवला. मला पिवला रेनकोट आणायला पाहिजे होता. सगळा पाटील परिवार बघून घ्या. बायकांची इकडे मेकअप टिकली, पावडर टिकल्या लावतात, पण त्या पाण्याने सगळा जा निघून जाणार आहे. परसाद एक डान्स स्टेप. भगत साहेब, काय प्रतिक्रिया तुमची? काय प्रतिक्रिया द्यायची आहे का? आता आपण कुठे चाललोय?
तुला पत्रिका दिलीस ती मग बोलायचं आहे.
पत्रिका नाही, प्रतिक्रिया.
हो तीच दिलीस ती मी.
बाहेर <laughs> बाहेर बोलू, बाहेर. हा <laughs> चला उचला. जय मल्हार, येलकोट जय. चला माणूस तिकडे बायकोला व्हिडिओ बनवायला सुद्धा नाही, तिला तेवढं धंदा जमत नाही.
येलकोट येलकोट आनंदाचा कडेपठार महाराज की.
जय मल्हार. येलकोट जय.